नमस्कार, मी आज लिंबाचं लोणचं बनवणार आहे. ते कशा पद्धतीत बनवायचं, कसं घरच्या घरी कसं बनवायचं ते मी दाखवणार आहे तुम्हाला. त्यासाठी मी 15 लिंब स्वच्छ धुवून पुसून कापून घेतलेत, ते तुम्हाला बाजूला दिसतीलच. हे बघा, लिंब मी 15 लिंब आहेत, ती गावठी लिंब आहेत गावची. तर ही मी कापून हळद लावून काल ठेवली बघा. ते आता कशी एकदम रस त्याचा आळला आणि सुकी झाली ती, आणि अशीच झाली पाहिजे लोणच्याला लिंब. लिंब काय आंबा काय असलं तरी असाच. चार चार फोडं केलेत मी एका एका लिंबाचे. त्याच्यासाठी आता साहित्य हळद तर टाकलेली आहे, ही 2 चमचे मेथी, 2 चमचे धणे, 2 चमचे राई ही मी पावडर करून घेतली. यासाठी हा गूळ घेतला आहे, हा हिंग, मीठ आणि थोडासा तिखट मसाला आपल्याला टाकायचा आहे. आणि हे तेल गरम करून चांगलं थंड करून घेतलं आहे मी, 100-150 ग्राम. हे सगळे मी अंदाजे घेतलं आहे लिंबाच्या. मग घरच्या घरी कसं लोणचं बनवायचं ते बघा आता. हे बघा, चिनी मातीची बरणी घेतली आहे मी, हीच माझी बरणी आहे कायमची लोणचं. त्याच्यात आता मी लिंब टाकून घेणार अशी एक एक सगळं साहित्य याच्यातच टाकणार मी. मिरची टाकायची आहे थोडीशी, ती नंतर टाकेन, आधी नाही टाकायचं. लिंब म्हणजे ही जास्त आंबट ना, आणि गावची लिंब आहे ती. हर्षलची आत्या आली होती गावावरून, भाव भिजला, तिनं लिंब आणला, लिंबीची काढून आणलं झाडावरची ताजी चांगली, म्हणून म्हटलं लोणचं घालावं याचं. ही पावडर धने, मेथी आणि मोहरी. ह्या गूळ आहे. हा हिंग. आता मीठ आपल्याला जास्त टाकलं पाहिजे, कारण मीठ टाकलेलं नाही आहे मी. लिंब म्हणजे जास्त आंबट असतात.
तिखट मी कमी टाकणार आहे, जास्त नाही टाकणार आहे. गूळ टाकला आहे, हो, 1 चमचाच टाकला आहे तिखट. हे आता तेल ओतायचं याच्यात. आता हे चमच्यान हलवून घ्यायचं सगळं, मग ते तेलात एकत्र होईल सगळं. चांगलं मुरलं ना लोणचं मग मी दाखवेन तुम्हाला परत. हे जसं मुरल ना तसं खाली जाणार, तेल वरती येईल. हे बघा, आता हे असंच ठेवायचं झाकून. सगळं साहित्य टाकलं मी आता. असं जेमीवर एक कपडा बांधणार आणि झाकण ठेवणार, ढाकून ठेवणार. एक 7 दिवसपर्यंत हे ना. आता काय करायचं, आतमध्ये चमचा घालायचा नाही, हातान असं हलवायचं एक टाईम. हे बघा, सगळं साहित्य टाकून झालं आहे. आता जसं ते मुरल तसं तेल वर येणार. आता मी ह्या कपडा बांधून असं झाकून ठेवणार आणि दर दिवशी असंच फक्त हलवणार त्याला. हे बघा,
किती दिवस हलवणार?
7 दिवसपर्यंत हलवणार, मग ते आपणच तयार होणार, मुरणार चांगलं. हे बघा, आपलं लोणचं घातलं होतं ना मी, 7 दिवस झालं आज तयार झालं लोणचं. बघा कसं ते, हे बघा, काढून दाखवते मी आता तुम्हाला. हे बघा, आपलं लोणचं आपलं तयार झालं आता हे मस्तपैकी. मी मिरची टाकली होती मी त्याच्यात, अजून दाखवली नव्हती तुम्हाला टाकताना. लिंबाचं लोणचं घरच्या घरी असं तुम्ही बनवून बघा, मस्तपैकी झालं.